फेब्रुवारीला वार आहे रविवार आणि या दिवशी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री असल्यामुळे आपण महाशिवरात्रीला शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे आपण पारायण करत असतो. पण प्रत्येकाला पारायण करणं शक्य होत नाही, घरातील इतर काही समस्या असतात, त्यामुळे जरी तुम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं तरीही हरकत नाही. पण शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथामधील 11वा अध्याय अत्यंत महत्त्वाचा अध्याय मानला जातो, कारण की या अध्यायाला रुद्र अध्याय असे म्हटले जाते. संपूर्ण पारायणाचे आपल्याला फळ मिळते, आपल्या घरातील सगळे संकटे दूर होतात. त्यामुळे तुम्ही मग महाशिवरात्रीपर्यंत दररोज हा अध्याय पठण करू शकता किंवा मग तुम्ही महाशिवरात्र झाल्यानंतर पुढचे 7 दिवस जे आहेत तर ते पुढचे 7 दिवस पण तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. तर हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्या घरातील सगळी संकटे दूर होतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर त्यामुळे मग हा अध्याय जो आहे तर या अध्यायामधील 11वा अध्यायाचा संपूर्ण सार जो आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अध्यायाला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सूत पुढे श्रोत्यांना कथा सांगू लागले. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा व त्याचा विश्वासून प्रधान होता. या दोघांना पुत्ररत्न होते. ते दोघेही मित्र असून लहानपणापासून शिवभजनाची आवड व विरक्त राहत असत. अंगाला भस्म व रुद्राक्ष घालणे यांना आवडत असे. हे पाहून राजा व प्रधान यांना चिंता पडली, पुढे काय होणार? एके दिवशी राजाकडे पराशर ऋषी आले. राजाने आपली चिंता ऋषींना सांगितली. ऋषींनी अंतर्ज्ञानाने पाहिले व म्हणाले, राजा, हे शिवभक्त का आहेत? त्यांची पूर्वकथा सांगतो. पूर्वी याच देशी नंदीग्रामी महानंदा नावाची एक वेश्या आई भाऊ समवेत राहत होती. तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. तेच हे तुझा पुत्र सुधर्मा व प्रधान पुत्र तारक तुमच्या पोटी जन्माला आले आहेत. कारण महानंदा ही शिवभक्त होती. तिने आपल्या नृत्यशाळेत एका शिवलिंगाची स्थापना करून ऋषी ब्राह्मणांना कथा पुराण सांगत असत. ते हे पूजा व्रत व कथा पुराण कोंबडा माकड यांच्या कानावर पडत असे. त्यांना तिच्याबरोबर शिवभजन घडत होते. एके दिवशी शंकराने तिची परीक्षा घेतली. सौदागराचा वेश घेऊन ते तिच्या घरी गेले. त्यांचे रूप पाहून ती वेडावली व त्यांचे स्वागत करून 3 दिवस ती तुमचीच आहे म्हणून सांगितले. याने आपले दिव्यलिंग तिच्याकडे दिले व चांगले ठेव, हा माझा प्राण आहे. हे जर जळाले किंवा मग भंगले तर मी अग्निकाष्ठ घेईल. तिने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. दोघे आसनी बसले. रात्री नृत्यशाळेला अग्नी लागला व ते लिंग जळून भस्म झाले. ती धावत आली. प्रथम माकड व कोंबडा सोडला, ते वनात पळून गेले. पुढे सौदागराने अग्निकाष्ठ घेतले. ही देखील सर्वस्वाचा त्याग करून अग्नीत उडी टाकली. तेवढ्यात शंकर प्रसन्न झाले व वर मागण्यास सांगितले. तिनं कुटुंबातील सर्वांसह नंदीग्रामी सर्वांचा उद्धार करा म्हणून विनंती केली. तिची ती इच्छा पूर्ण केली. राजा हे त्या कोंबडा आणि माकड यांना उत्तम जन्म मिळाले. ते सर्वांना शिवभजनाला लावतील. परंतु वाईट एवढेच आहे की ते आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावतील. पुढे ऋषींनी राजास रुद्राध्यायाचे पारायण कर म्हणून सांगितले. सहस्त्र घटस्थापना करून ब्राह्मणाहस्ते रुद्रघोष चालू केला. सातवे दिवशी मग राजपुत्र बेशुद्ध पडला. तेव्हा पाराशर ऋषींनी त्यांच्या अंगावर रुद्रोदक शिंपडले. त्या योगे तो शुद्धीवर आला. सर्वांना आनंद झाला. पुढे सुधर्माने शिवदूतांनी प्राण कसे परत आणले त्याचा सर्व अनुभव पराशरांना सांगितला व नारद तेथे प्रकट होऊन तो अनुभव खरा आहे म्हणून सांगितले. पुढे राजाने सुधर्मास गादीवर बसवले व प्रधान पुत्रास प्रधान पद दिले. तो प्रधानासह वनात गेला व कालांतराने त्यांना शिवलोकांची प्राप्ती झाली. तर अशा पद्धतीचा हा जो अध्याय आहे, म्हणजेच की या ग्रंथातील 11वा अध्याय, तर या अध्यायामधील संपूर्ण जो सार आहे तर ते आपण जाणून घेतले आहे. तर तुमच्याकडे जर शिवलीलामृत हा ग्रंथ नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ श्रवण करू शकता. प्रदोष काळामध्ये श्रवण केल्यानंतर, म्हणजेच की ज्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे करून झाल्यानंतर पूजेमध्ये दिवा धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा अध्याय श्रवण केलात तरीही चालेल. ओम नमः शिवाय. श्री शंकराची आरती महाशिवरात्री विशेष. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषिकंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्ते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल सापडले, ते तो आसुरपणे प्रासन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.